तर लक्झमबर्गचं काउन्सिलिंग ऑफिस आहे हे. तर आता आपल्याला आतमध्ये जायचं.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे पावणे अकरा आणि छान देवपूजा झाली माझी जस्ट. आणि पावसाचं वातावरण आहे आणि आमच्या घराजवळ गार्डन क्लिनिंगचं काम चालू आहे, त्यामुळे सकाळपासून मशीनचा आवाज येत होता. आणि जस्ट बघितलं तर आमच्या सम घर घराच्या समोर आजी आजोबा राहतात, मग त्यांना तर पॉसिबल होणार नाही गार्डन क्लीन वगैरे करणं, म्हणून मग काही लोकांना बोलवलेलं आहे, ते गार्डन वगैरे क्लीन करत आहे. तर मी बघितलं तर अगोदर ते ग्रास वगैरे म्हणजे मोठं झालं होतं आणि आता एकदम छान क्लीन केलं त्यांनी. पॉसिबल झालं तर मी तुम्हाला दाखवेन आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल. तर वेगळा मी काहीतरी तुमच्यासोबत विषय घेऊन येणार आहे आणि त्याचबरोबर जे रुटीन नॉर्मल सकाळचं असतं ते असणार आहे आज. आणि परिबेला दोन्ही स्कूलला गेलेले आहेत आणि मनोजचं वर्क फ्रॉम होम आहे. तर बघूया आजचा दिवस कसा जातो आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेन. आता वाजलेले आहे सव्वा बारा, स्वयंपाक झालेला आहे. इथे केलेला आहे वांग्याचं भरीत, इथे आहे भात, इथे आहे वरण, इथे आहे चपात्या. बेला जस्ट आली. आता आम्ही जेवण करतो आणि जेवण करून झाल्याच्या नंतर लगेच तयारी करायची आणि बाहेर जायचे कुठे तर ते मी तुम्हाला थोडा सांगते. अगोदर जेवण करून घेते, चला. जेवण वगैरे झालं आहे आमचं आणि आता थोड्या वेळात तयारी करणार आणि आम्हाला बाहेर जायचं आहे. ॲक्च्युली आम्हाला जायचं आहे काउन्सिलिंग ऑफिसला, बेलाचा पासपोर्ट रिन्यू करायचा आहे. तर पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे बेलाचा इथे जन्म झालेला आहे. तर पाच वर्षापूर्वी आम्ही तिचे फोटोज वगैरे काढले होते, तर आज परत तिचे नवीन फोटोज काढायचे आहे, तर त्यासाठी सुद्धा जायचं आहे. तर ॲक्च्युली लक्झमबर्गमध्ये इंडियन एम्बेसी नाही आहे, इथे फक्त काउन्सिलिंग ऑफिस आहे. तर इथे तुम्हाला जर नवीन पासपोर्ट काढायचा असेल किंवा पासपोर्ट रिन्यू करायचा असेल, काही विजाचं काही काम असेल तर या गोष्टी इथे होतात. आणि मग ते सगळे डॉक्युमेंट चेक वगैरे करून मग ते सगळे डॉक्युमेंट जातात ब्रसेल्सला इंडियन एम्बेसीला आणि तिथून मग दिल्लीला, दिल्लीवरनं मग पासपोर्ट वगैरे येत असतो. मग त्यांनी सांगितलं ज्या ज्या डॉ जे जे डॉक्युमेंट्स लागतात ते ते आम्ही सगळे कलेक्ट केलेले आहे. म्हणून सकाळपासून त्याच कामामध्ये होते आणि चार पाच दिवसापूर्वी आम्हाला जायचं होतं पण आम्हाला वेळच मिळत नव्हता. आणि आता बेलाच्या स्कूलमध्ये आम्ही मेसेज केलेला आहे का आता सेकंड टाईम ती स्कूलला येणार नाही, कारण की टू टाईम स्कूल आहे, तर पासपोर्टचं काम करायला जायचं आहे. तर टीचर म्हटल्या हो ओके चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. एकसुद्धा डॉक्युमेंट राहिला तरी पण घरी यावं लागणार, परत मग दुसरी अपॉइंटमेंट घ्यावी लागणार, तसं व्हायला नको. आणि ते ऑफिस फक्त एक ते पाच या दरम्यानच चालू असतं आणि ऑलरेडी इथे एकच फक्त काउन्सिलिंग ऑफिस आहे, तर त्यामुळे कसं खूप जास्त गर्दी असते. तर चला आता पटापट आम्ही तयारी करतो आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत.
आता आम्ही निघालो आहोत आणि जायला अर्धा तास लागणार, पण तिथे जाण्या अगोदर तुम्हाला मी मगाशी सांगितलं, अगोदर आम्हाला फोटोज काढायचे आहे बेलाचे. <laughs> ती मध्ये फोटो का बरं काढायचे मम्मा? तर म्हटलं आपल्याला लागतंय फोटो पासपोर्टसाठी. तर इथे कोरामध्ये जायचं ना?
हम्म, कोराच्या बाजूला एक शॉप आहे फोटो फोटोग्राफरचं, तर तिथे जाऊन काढून घेऊ आपण.
हां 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 हो चालेल, तुम्हाला दाखवते मी. हो हो.
आता आपल्याला उतरायचं.
इथे फोटो स्टुडिओज खूप कमी आहे आणि आमच्या घराजवळ एकच फोटो स्टुडिओ आहे, तिथेच आम्ही चाललो आहोत आता. आणि तिथेच आम्ही नेहमी फोटोज काढत असतो. आणि कोरा शॉप आहे जिथे मी नेहमी ग्रॉसरी घ्यायला येते, त्याच्याच बाजूला आहे ते.
नाही जायचं आज आपण फोटो पासपोर्ट करायचा, रिन्यू करायचा पासपोर्ट.
हे बघा, आपल्याला इथे फोटोज काढायचे आहे आणि हे फोटो स्टुडिओ आहे. कसं करायचं ना, जास्त स्माइल नाही करायचे, असं एकदम सरळ उभं राहायचं.
Voilà.
असं नाही, असं नाही करायचं. ओके, नॉर्मल वरती नाही बघायचं. ओके, त्यांच्याकडे बघायचं, ते जसं सांगतात.
Voilà. Bien droite, regarde bien ici.
सरळ बस, सरळ बस बाबू, सरळ बस.
Voilà.
हम्म. हम्म.
Parfait.
हम्म.
Mhm. C'est pas mal.
Yeah, good.
Mhm. On va voir.
बेला छान आला फोटो.
Ouais, c'est bien.
Yeah, good.
Bien, bien, ouais.
Yeah.
Regarde bien droit, tout, tout droit, c'est bien.
पण आलंय बरोबर, ती म्हणजे स्माइल नव्हतं केलं, आलंय बरोबर.
हे स्माइलचा नाही पाहिजे पासपोर्ट वरती.
चला.
Oui, c'est un format spécial et nous, on n'a pas ça.
तर बेलाचे फोटोज काढून झाले आणि पाच वर्षापूर्वी आम्ही फोटोज काढले होते पासपोर्टसाठी बेलाचे, तेव्हा ती फक्त आठ दिवसाचीच होती.
Bon, c'est pas grave.
आणि तेव्हा इतका वेळ लागला होता फोटोज काढायला, कारण की ती कंटिन्यू झोपेलच असायची. तिला असं काहीतरी आम्ही
एक प्रॉब्लेम झाला, ते म्हणाले की ते जे साईज आपले इंडियन पासपोर्टचे जे फोटोची साईज असते ते इथे प्रिंट करून नाही मिळत, मग आपल्याला परत दुसरीकडे जावं लागेल.
हां
आता सिटी सेंटरमध्ये एक शॉप आहे, तिथेच मिळेल आपल्याला, जे आपल्या काउन्सिलिंग ऑफिसच्या जवळ आहे ना, तर तिथे जावं लागेल.
हां हो ना, आपल्याला असं वाटतं. हां हां
आणि ते मला असं वाटलं की नॉर्मल आहे, फोटो साईज मिळू शकते, तर पण नंतर त्यांना मी सांगितल्यानंतर ते मला की इथे नाही होणार.
हो
तर ठीक आहे, चला जाऊ आपण परत सिटी सेंटरला जाऊ आणि तिथे काढून घेऊ.
हां हो चला. हां हां मी तेच सांगत होते, अगोदर आपण फोटो पाच वर्षापूर्वी काढले होते तर बेला आठ दिवसाचीच होती आणि दीड दोन तास तिथे गेले होते आपले, कारण की ती कंटिन्यू झोपेला असायची आणि आम्ही काहीतरी असा आवाज करायचो, तिला उठवायचो आणि फायनली तिने थोडेसे असे डोळे ओपन केले आणि नंतर आम्ही फोटो क्लिक केले ना तेव्हा तिचे.
हो हो ना.
आणि आता फोटोज पाच वर्षानंतर आता फोटोज काढतोय आणि लगेच असं क्लिक झालं पटकन. आणि बेलाचा जो आठ दिवसाचा जो फोटो होता ना, तो जर तो जर मला आता दिसला तर मी स्क्रीनवर एका साईडला लावून देणार, म्हणजे तुम्हाला सुद्धा बघता येणार का बेला तेव्हा आठ दिवसाची कशी दिसायची. तर चला आता आम्ही आलो आहोत आता इथे आणि बेला गाडीमध्ये झोपली. आता तिला उठवलं, उठ आता फोटो काढायचे आहे. तर तिथं तर पॉसिबल नाही झालं फोटो काढणं. हां
तर बघा इथे अवेलेबल आहे हे फाय बाय फाईव्ह म्हणजे
हो, हे बघा, हो, Indian format five by five by five. आणि पाच वर्षापूर्वी इथेच काढला होता बेलाचा फोटो, पण बेला त्यामध्ये समोर आहे ना, त्याच्यावर होती झोपलेली.
Bien droit.
Don't smile, don't smile, okay? Just असंच बेला, हां, हे बघ असंच.
Yes, it's difficult because she's she's small.
हा.
So.
हा, वरती.
<laughs> व्हेरी गुड बेला.
चला, झालं, चला. तर त्याच्यामध्ये बेला मला आठवलं, याच्यामध्ये बेला झोपली होती आणि अशी झोपलेली होती ना, आम्ही असा टाळ्या वाजवत होतो, आवाज करत होतो, उठ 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 उठ.
असे हा झोपलेली होती.
आणि येस, हा
Yes, it's not uh, easy with baby.
या, तर त्याच्यावर झोपले होते, आम्ही आवाज करत होतो, उठायची झोपायची उठायची झोपायची. अशी नव्हती झोपेल तू, अशी झोपली होती. माझ्याकडे फोटो आहे ना, फोटो आहे.
ओके ठीक आहे, तर आपण आता फोटो प्रिंट करून घेऊ.
हो हो चला.
तर हे थोडा फोटो एडिट करतायत.
हो,
तुझा पासपोर्ट एक्सपायर होणार आहे ना म्हणून.
Ok. Alors, hop, je vais juste vous, vous encaisser. trois quatre-vingt-dix.
आता हे जे फोटोज आहे ते छान कट करून देते.
ओके,
बेलाचे चार फोटोज काढलेले आहेत आणि चार फोटोजचे ट्वेंटी फोर युरोज झालेले आहे, इंडियन रुपीजमध्ये बावीसशे रुपये. तर इथून आपल्याला काउन्सिलिंग ऑफिसला जायचं आहे आणि जवळच आहे, मला सर दहा नाही जवळ नाही, दहा पंधरा मिनटं लागतील तरी पण, दहा हां दहा पंधरा मिनटं लागतील आम्हाला.
दहा मिनिटात पोहोचून जाऊ आपण.
मॅडम उठल्या झोपेत ना, झोपल्या होत्या आणि झोप तर लागतेच आम्हाला. <laughs>
तर लक्झमबर्गचं काउन्सिलिंग ऑफिस आहे हे. तर आता आपल्याला आतमध्ये जायचं.
डॉक्युमेंट्स वगैरे सगळे सबमिट केलेले आहे आम्ही आणि बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे ती घरी गेल्याच्या नंतर मी तुम्हाला सविस्तर सांगणार. इवन बेलाच्या पासपोर्टबद्दल पण मी तुम्हाला सांगणार. आणि खूप महिन्यानंतर आपण सिटी सेंटरला आलो, लक्झमबर्गच्या सिटी सेंटरला खूप महिन्यानंतर आम्ही आलो आणि पूर्ण डिटेलमध्ये आपण हा सिटी सेंटरचा व्हिडिओ बनवलेला आहे.
हो.
वेगवेगळे तुम्हाला शॉप्स दाखवलेले आहेत आणि समोरच गुचीचं स्टोअर आहे. तर आता हे जे मेन सिटी सेंटर आहे ना तेच लक्झमबर्गमध्ये ॲक्च्युली बघण्यासारखं आहे. म्हणजे बाकीचे प्लेसेस आहे पण मेन अट्रॅक्शन हे लक्झमबर्ग सिटीच आहे, म्हणजे लक्झमबर्ग मेन सिटी सेंटर. त्याला थोडंफार दाखवते मी, आता इथे आलेच आहे तर.
आणि आज आहे बुधवार, तरी पण बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे सिटी सेंटरला. आणि इथे कायम गर्दी असते. आणि इथले आईस्क्रीम फेमस आहे.
पहिले पेमेंट करू. ओके, झिरो कर.
झिरो. गुड. झालं पूर्ण काम ना?
हम्म, आता बघूया कधी येईल ते.
सिक्स वीक्स सांगितले त्यांनी ना ऑलमोस्ट.
फोर वीक्समध्ये प्रिंट करते, परत आपल्याला यावं लागेल आणि ओल्ड पासपोर्ट सबमिट करावं लागेल आणि त्यानंतर ते आपल्याला नवीन देतील.
हां हां हो, चला चला, आपल्याला हे करायचं आहे ना, पे करायचे ना पहिलं. ये माझं समोरून इतका छान व्ह्यू दिसतो आणि हे सगळे टुरिस्ट आलेले आहेत. मला साईद वाटतं हे चायनावरून आलेले आहेत ना,
हो, चायनीजच वाटतं.
चायनीज आहे. आणि बघा सगळे फोटोज वगैरे काढत आहेत आणि ते समोरून पण खूप छान फोटोज येतात. जस्ट घरी आले मी, आता वाजलेले आहे तीन वाजून वीस मिनटं आणि आम्ही जस्ट पोचलो आणि लगेच पाऊस यायला सुरुवात झाली. तर तुम्हाला मगाशी मी सांगितलं का त्यांनी सांगितलं एक महिना तरी लागणार पासपोर्ट यायला आणि जी बाकीची इन्फॉर्मेशन आहे ती थोड्या वेळात मी तुम्हाला देईन. मगाशीच आले घरी मी, कपडे वगैरे चेंज केले, तर म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी बोलते आणि थोडी इन्फॉर्मेशन पण देणं होईल. तर तुम्हाला माहीतच आहे आता बेलाच्या पासपोर्टचं काम करायला आम्ही गेलो होतो आणि त्या रिलेटेड मला अगोदर खूप क्वेश्चन्स यायचे, तर म्हटलं चला बोलते आणि थोडी इन्फॉर्मेशन पण देणं होईल. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे प्रत्येक देशाचे वेगवेगळे रूल्स असतात आणि आता जे मी तुम्हाला रूल्स सांगणार आहे, जे नॉन युरोपियन लोक आहेत त्याचे रूल्स मी तुम्हाला सांगणार आहे. जे इथले जे स्थायिक लोक आहेत त्यांच्याबद्दल सांगणार नाही, कारण की त्यांच्या बाबतीतचे जे रूल्स आहेत ते वेगळे आहेत. आता यू एसमध्ये कसं असतं तर बाळाचा जन्म झाला तर मग लगेचच citizenship त्या बाळाला मिळते. म्हणजे आपले जे भारतीय राहतात तर त्यांच्या मुलांचा जन्म जर तिथे झाला तर त्यांना citizenship मिळून जाते. तर आई वडिलांचं ऑलरेडी citizenship असेल तर मुलाला तर काहीच प्रॉब्लेम नाही, ते तिथं मिळूनच जाईल. तर हे जस्ट यू एसचं मी एक्झाम्पल दिलं. त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला आता जर्मनीमधलं सुद्धा सांगणार आहे आणि लक्झमबर्गबद्दल सुद्धा सांगणार आहे. आणि या दोन्ही देशांचे वेगवेगळे रूल्स आहे, एकदमच वेगळे रूल्स आहे. तर आता जर्मनीमध्ये कसं आपल्यासारखे जे लोक भारतीय आहेत ते राहतात, आठ वर्ष समजा कंटिन्यू राहिले आणि त्याच्यानंतर बाळाचा जन्म झाला तर बाय डिफॉल्ट citizenship त्या बाळाला मिळून जाईल. त्याच्या व्यतिरिक्त अजून काय असतं, समजा आईवडिलांनी ऑलरेडी citizenship घेतलं असेल जर्मनीचं तर बाय डिफॉल्ट ते मुलीला मुलाला किंवा मुलीला तर मिळूनच जाईल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर हे झालं जर्मनीचं. आता लक्झमबर्गमधलं सांगायचं आहे, लक्झमबर्गचे जे रूल्स आहेत ते एकदमच वेगळे आहे. आणि तुम्हाला मी आता सांगितलंच का बेलाचा जन्म इथला जरी असला तरी पण तिला citizenship इथलं मिळालेलं नाहीये. तर आम्ही इथे राहत आहोत सात वर्षापासून. तर लक्झमबर्गमध्ये कसं आहे, तुम्ही पाच वर्ष राहिले ना तर मग अप्लाय करू शकता सिटिझनशिपसाठी. तर तुम्हाला मी मगाशीच सांगितलं. तर बेलाचा जन्म इथे झालेला आहे. तर ज्या मुलांचा जन्म इथे होतो, जे आपले भारतीय लोक राहतात, तर त्यांच्या मुलांचा जन्म जर इथे झाला तर कंटिन्यू बारा वर्षापर्यंत ते इथे राहिले तर त्यांना citizenship मिळतं. आता परी परी म्हणते सॉरी, तर आता बेला पाच वर्षाची आहे, तर आता ती बारा वर्षाची होईल तोपर्यंत बाराव्या वर्षी तिला citizenship मिळून जाईल. परीच्या बाबतीत कसं आहे, परीचा जन्म झालेला आहे भारतात, तर मग तिच्यासाठी वेगळे रूल्स आहे. तर तिने तिचं कंटिन्यू एज्युकेशन सात वर्षापर्यंत ठेवलं तर मग तिला बाय डिफॉल्ट ते citizenship मिळू मिळून जाईल किंवा ती अप्लाय करू शकते सिटिझनशिपसाठी. परीचं हे चौथं वर्ष चालू आहे एज्युकेशनचं, अजून तीन वर्ष तर बाकी आहे आणि बेलाला तर खूपच वेळ बाकी आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते रूल्स आहे, आता आई वडील जे असतात, समजा आता वडिलांनी citizenship घेतलं लक्झमबर्गचं, तर बाय डिफॉल्ट ते citizenship परीला पण मिळून जाणार, बेलाला पण मिळून जाणार, त्या तिघांना मिळून जाणार, पण मला मिळून जाणार नाही, कारण की इथे ब्लड रिलेशन मॅटर करतं. मला वेगळी एक्झाम द्यावी लागणार आणि वेगळं सिटिझनशिपसाठी अप्लाय करावं लागणार. त्याच्या जागी समजा मनोजने जर citizenship नाही घेतली, मी जर citizenship घेतली तर मग परी बेलाला पण ती citizenship मिळून जाणार, कारण की इथं ब्लड रिलेशन मॅटर करतं. मनोजला मिळणार नाही, मनोजला वेगळं अप्लाय करावं लागणार आणि मग citizenship घ्यावं लागणार. तर असे काही रूल्स आहे इथले. आणि तुम्हाला मी मगाशीच सांगितलं का आम्हाला अजून तरी citizenship घ्यायचं नाहीये. आणि पहिली गोष्ट ही का आम्हालाच माहिती नाहीये का आम्हाला इथे राहायचं आहे का भारतात परत यायचं आहे, एकदम मधोमध आहोत आम्ही. आणि परीचं एज्युकेशन इथे कंटिन्यू राहील का, बेला बारा वर्षाची होईल तोपर्यंत तिला citizenship मिळणार, अजून काहीच आम्हाला माहीत नाहीये, काहीच ठरलेलं नाहीये. जेव्हा ठरेल, जेव्हा काही गोष्टी आमच्या फिक्स होतील तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगणार. आणि जर citizenship असलंच असतं बेलाचं तर ते पण मी तुम्हाला दाखवलंच असतं. तर नाही आहे, असे रूल्स नाही आहे लक्झमबर्गमध्ये, खूप वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळे रूल्स असतात. तर मग म्हटलं चला या रिलेटेड मला खूप सारे क्वेश्चन्स येतात, तर म्हटलं बोलूया, थोडी इन्फॉर्मेशन सुद्धा देणं होईल तुम्हाला. आणि भरपूर लोक आहेत आपले जे भारतीय जे लक्झमबर्गमध्ये राहतात, तर त्यांनी ऑलरेडी citizenship घेतलेली आहे. तर त्यांनी आईवडिलांनी जर दोघांनी citizenship घेतली असेल तर बाय डिफॉल्ट मुलांना सुद्धा citizenship मिळून जाईल. असे भर भरपूर लोक आहे इथले, कारण की इथली जर citizenship घेतली तर त्याचे वेगळे रूल्स लागू होतात, त्याचे बेनिफिट्स वेगळे असतात, तर खूप काही गोष्टी असतात. तर मग मला त्या गोष्टी आता एवढं सांगायचं नाहीये, पण ज्या आता गोष्टी मला सांगाव्याशा वाटल्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि मगाशीच परी आली, ती आली, आता तिच्याकडे बघते आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल.
आमच्या सर्वांचं जेवण झालं आणि तुम्हाला मी सांगितलं का लक्झमबर्गमध्ये इंडियन एम्बेसी नाही आहे, फक्त काउन्सिलिंग ऑफिस आहे. आणि भरपूर जण म्हणतात का तुम्ही युकेला जा, तर इथे युकेची एम्बेसी नाही आहे, ब्रसेल्सला आहे ती आणि त्याचबरोबर यू एसची एम्बेसी आहे पण इथे. पण बघू जेव्हा योग येईल तेव्हा आम्ही जाऊ युकेला. आणि थोडेफार जे प्रश्न होते त्याचे उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, थोडीफार इन्फॉर्मेशनसुद्धा देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आमच्या बेला मॅडमने पाच वर्षानंतर फोटोज काढले आणि ती खुश होती, तिला आवडतं फोटोज वगैरे. तिला असं वाटलं का आता फोटोज काढायचे, तर अगोदर तर ती घरातच उभी राहिली एकदम पोज देऊन का चला फोटो काढा. अगं म्हटलं घरात फोटो नाही काढायचे, आपल्याला बाहेर जाऊन फोटोज काढायचे. तर मग बाहेर ती हसत होती, म्हटलं जास्त स्माईल करायची नसते म्हटलं असं नॉर्मल. नंतर मग ती एका याच्यामध्ये तिने फोटोज काढले आणि नंतर मग गाडीमध्येच झोपले. आल्याच्या नंतर मग जेवण वगैरे केलं, मग तिचं खेळणं वगैरे चालू होतं. तर असा होता हा आजचा दिवस. आणि ॲक्च्युली आजचा जो दिवस होता ना तो धावपळीमध्येच गेला. आम्ही तर जास्त वेळ तर बाहेर होतो, तीन तीन साडेतीन तास आम्ही बाहेरच होतो. फोटोज काढणं, मग परत जाणं, परत येणं, त्याच्यामध्येच टाईम निघून गेला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. काळजी घ्या.
बाय.